नमस्कार, कनक खुशी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. अभियांत्रिकी प्रवेशासाठी दोन लाख विद्यार्थ्यांनी केली ऑनलाईन नोंदणी. बातमी बघत राहा शेवटीपर्यंत कनक खुशी न्यूज चॅनलवर डॉक्टर अतुल लामसंगेकडून. एम एच टी सी ई टीने दिलेल्या चार लाख बावीस हजार सहाशे त्रेसष्ट विद्यार्थ्यांपैकी अभियांत्रिकीसाठी तब्बल दोन लाख तेरा हजार तीनशे बहात्तर विद्यार्थ्यांनी प्रवेशासाठी नोंदणी केलेली आहे. विद्यार्थ्यांना नोंदणी करण्यासाठी राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्षाकडून अठ्ठावीस जून ते चौदा जुलैपर्यंत मुदत देण्यात आली होती. सीईटी कक्षातर्फे अभियांत्रिकीच्या पदवी अभ्यासक्रमासाठीची प्रवेश परीक्षा यंदा एकोणीस ते सत्तावीस एप्रिल या कालावधीत विविध सत्रामध्ये घेण्यात आली होती. त्यानंतर अखेरच्या सत्रात घेतलेल्या परीक्षेत काही प्रश्न चुकीचे होते. याबाबत विद्यार्थ्यांनी तक्रार केल्यानंतर त्या सत्रातील विद्यार्थ्यांसाठी पाच मे रोजी अतिरिक्त प्रवेश परीक्षा घेण्यात आली. एम एच टी सी ई टीच्या भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र आणि गणित पी सी एम गटासाठी नोंदणी केलेल्या विद्यार्थ्यांपैकी चार लाख बावीस हजार सहाशे त्रेसष्ट विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली होती. या परीक्षेचा निकाल सोळा जून रोजी जाहीर करण्यात आला होता. एम बी एसाठी एकोणपन्नास हजार नऊशे तीस विद्यार्थ्यांनी नोंदणी केली. एम बी ए अभ्यासक्रमाच्या प्रवेशासाठी अर्ज नोंदणी करण्यासाठी अठ्ठावीस जूनपासून सुरुवात करण्यात आली. अठ्ठावीस जून ते चौदा जुलै या कालावधीत एम बी ए अभ्यासक्रमासाठी एकोणपन्नास हजार नऊशे तीस विद्यार्थ्यांनी चौदा जुलैपर्यंत नोंदणी केलेली होती. एम बी एसाठी अर्ज दाखल करणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या साठ हजारापेक्षा जास्त असून त्यातील एकोणपन्नास हजार नऊशे तीस विद्यार्थ्यांनी शुल्क भरून आपली नोंदणी निश्चित केलेली आहे. एंट्रन्स एक्झाम चार लाख विद्यार्थ्यांनी दिली होती, परंतु अभियांत्रिकी प्रवेशासाठी केवळ दोन लाख विद्यार्थ्यांनी नोंदणी केली असल्यामुळे अभियांत्रिकी इंजिनिअरिंग कॉलेजच्या मॅनेजमेंट व्यवस्थापक धास्तावली आहे. आता किती ॲडमिशन मिळणार याकडे त्यांचे लक्ष लागलेले आहे. यामुळे धन्यवाद. आपण बघत होता कनक खुशी न्यूज चॅनल. कनक खुशी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.